ठाण्यात जय श्रीरामवाला महापौर बसवा नाही तर हिरवे गुलाल उधळतील, मंत्री नितेश राणे यांचा सावधानीचा इशारा. एकीकडे संविधानाच्या गोष्टी करायच्या आणि दुसरीकडे धर्माच्या नावाने मतदानाचे फतवे काढायचे, या वोट जिहादचा पर्दाफाश आम्ही केला आहे. तेव्हा राष्ट्रभक्त हिंदू समाजाने 15 तारखेला जागरूक राहून मतदान करावे आणि ठाण्यात जय श्रीरामवाला महापौर बसवावा, नाहीतर हे हिरवे गुलाल उधळतील, असा सावधानीचा इशारा राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. ठाणे महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 500 भाजप शिवसेना रिपाई महायुतीचे उमेदवार सीताराम राणे, परिषा सरनाईक आणि जयश्री डेव्हिड यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीत मंत्री नितेश राणे सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. शिवाईनगर येथील श्री संकटमोचक हनुमान मंदिर येथून ओपन जीपमध्ये सवार होऊन प्रारंभ झालेल्या ह्या रॅलीमध्ये महायुतीच्या तिन्ही उमेदवारांसह आमदार संजय केळकर, भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करीत देवभाऊ गीताने गुंजलेली ही रॅली तब्बल 2 तास चालली. रॅली दरम्यान माध्यमांशी बोलताना मंत्री नितेश राणे यांनी वोट जिहादवर प्रखर भाष्य केले. आम्ही मुंबई, ठाणे या शहरांच्या विकासावर निवडणुका लढवतोय, तर दुसऱ्या बाजूला अजान बंद करणाऱ्याच्या विरोधात, मशिदी विरोधात बोलणाऱ्याच्या विरोधात मतदान द्या असे धर्माच्या नावाने मतदान मागितलं जात आहे. या प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मतदान करण्याची मागणी करणे हा एक प्रकारे वोट जिहाद असून हेच मी जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केल्याचे ना. राणे यांनी सांगितले. एका बाजूला हिंदू समाजाला डिवचायचे आणि दुसऱ्या बाजूला मशीद आणि अजानच्या नावाने मते मागायची. एकीकडे संविधानाच्या गोष्टी करायच्या, दुसरीकडे धर्माच्या नावाने मतदानाचे फतवे काढायचे, असे यांचे कारनामे सुरू आहेत. तेव्हा राष्ट्रभक्त हिंदू समाजाने जागरूक राहून 15 तारखेला मतदान करावे. ठाण्यात जय श्रीरामवाला महापौर बसला नाही तर 16 तारखेला हिरवे गुलाल उधळतील, असा सावधानीचा इशारा मंत्री राणे यांनी दिला.
तारखेला राष्ट्रभक्त हिंदू समाजाने दिलं पाहिजे.
पण याबाबत कुठेतरी सरकारने आवाज उठवला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं धर्माच्या नावावरती खुलेआम वोट मागितले जातात.
नेरेटिव्ह वारंवार सेट केलं जातं का?
हो, कारण का हे त्या लोकांनी लोकसभेला केलं, आताही हे लोक धर्माच्या नावाने मागतायत. उद्या ह्यांच्या विचाराचे अशा पद्धतीने वोट मागणारे अगर उद्या महापौरच्या खुर्चीवर बसले तर सगळं हिरवकरण करून टाकतील. सगळे काय पाकिस्तान जिंदाबादवाले झेंडे सगळीकडे दिसतील. ठाणा असो, मुंबई असो, सगळे सरतनचे जुदा सगळीकडे ऐकायला मिळेल. आणि म्हणून या गोष्टीवर हिंदू समाजाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक या सगळ्या मतदान होणाऱ्या शहराच्या लोकांनी, राष्ट्रभक्त लोकांनी जागृत राहायला पाहिजे.
लोकशाहीला किती धोका आहे याच्यामुळे?
धोका निश्चित आहे ना. तुम्ही धर्माच्या नावाने एका बाजूला संविधानाची भाषा करायची, ते बुरखेवाली को तुम इसका मेयर बनाओ क्योंकि वो संविधान है. मग आता संविधान कुठे गेलं? आता डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुम्हाला मान्य नाहीये का? की तुम्हाला इथे शरिया कानून आणायचं आहे? म्हणूनच 15 तारीख प्रत्येक हिंदू समाजाच्या व्यक्तीने विचार करायला पाहिजे. उद्या आपली मकर संक्रांती असली तरी मोठ्या प्रमाणामध्ये जे आपले गुजराती आणि मारवाडी समाजाचे आपले जे बांधव आहेत, कुटुंब आहेत, जे गुजरात आणि या आपल्या आपल्या गावात जातात, त्यांनी या वेळेची निवडणूक हे हिंदू समाजासाठी दृष्टिकोन अतिशय महत्वाची आहे. नाही तर पुढच्या वर्षी यांच्यासारखे हिरवे साप जे जिहाद करू पाहतायत, हे अगर उद्या ठाण्यावर, मुंबईवर मुख्य खुर्चीवर बसले, महापौरच्या खुर्चीवर बसले ना, तर पुढच्या वर्षी जे मकर संक्रांतीच्या वेळी तुम्ही जे पतंग उडवता ते पण पतंग उडवायला हे लोक तुम्हाला देणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
काल दोन्ही ठाकरे बंधू काल दोन्ही ठाकरे
राज ठाकरे
काल
सभा घेतली.
दोन्ही ठाकरे बंधूंनी ठाण्यात शक्ती प्रदर्शन केलं, मात्र आज
त्यांनी सांगितलं की भाजप हे उमेदवारांना पैसे देऊन विकत घेतात, कुठं ते अपक्षांना फॉर्म मागे.
असं आहे ना, या जिहाद्यांची भाषा आणि दोन्ही ठाकरे बंधूंची भाषेमध्ये काही फरक नाही. आज ह्यांना वोट चोरीचे आरोप करायचे आहेत. आता कोणतरी त्यांच्यातला नेता बोलला की आम्ही बोगस मतदारांना आम्ही जाऊन मारणार. पहिले जाऊन मोहल्ल्यामध्ये उभे राहा, सर्वात जास्त बोगस मतदार तिथे असतात. एक एक जण बुरखा घालून 14 14 15 15 वेळे मतदान करताना आम्हाला अनुभव आहे. तर तुम्हाला खरंच हिंमत असेल तर आमच्या हिंदू समाजाला, हिंदू मतदारांना थांबवण्यापेक्षा तुम्ही त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन उभे राहा जिथे 15-15 16-16 लोक कधी एकाच याच्यावर मतदान करायला बघतात. हा हिंमत तर दाखवा.
पाय तोडणार म्हणतात राज ठाकरे.
देवेंद्र फडणवीस
पाय तोडायचे असतील ना, बोगस मतदार पाय तोड, जावा भैरमपाड्यामध्ये, जावा नल बाजारमध्ये, हा जाऊन तोडा त्यांचे पाय, मग बघू आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचाराचे वारसदार कोण आहेत.
राज ठाकरे पाय बोगस बोगस म्हणतात.
मग उगाच सुक्या धमक्या देऊन हिंदू समाजाला अशा पद्धतीने मतदानाला वंचित ठेवून तुम्ही जे काय <clears throat> तुमचा जो पाकिस्तानमध्ये अब्बा जो बसला ना त्याला खुश करायचा प्रयत्न करू नका. चला.
एक मिनिट, राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना खोटारडे बोललेले आहेत. अण्णामलाई जो व्हिडिओ आहे ती मुंबई महाराष्ट्राची नाहीये. व्हिडिओ दाखवून देखील राज ठाकरे फडणवीस असे
देवेंद्र फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेब किती खरं बोलतात ना, ह्या उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. म्हणून गेल्या प्रत्येक तीन निवडणुकीमध्ये 14, 19 आणि 24 या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या भारतीय जनता पक्षाला 100 पेक्षा जास्त आमदार इतिहासामध्ये पहिलं नेतृत्व त्यांच्या अंतर्गत मिळालेलं आहे. राज साहेबांसारखं शून्य नाही मिळालंय.
डोंबिवलीमध्ये भाजपच्या पॅम्पलेटमध्ये पैसे वाटले गेले. काल रात्री भाजपच्या एका कार्यकर्त्यावरती कोयत्याने हल्ला केला.
असं आहे ना, निवड हे सगळे खोटे आरोप आहेत. भारतीय जनता पक्षाला काही पैसे वाटायची गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखे नेतृत्व आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम आहे, आणि म्हणून आम्हाला कोणालाही पैसे वाटायची गरज नाही.
बरं, आज ठाण्यामध्ये आपण बाईक रॅली करतोय. एक शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, काही तास उरलेले आहेत. कशा रीतीने सगळा प्रचार असेल आणि काय सांगाल ठाणेकरांना?
शेवटी
आणि संजय राऊत म्हणतात की या गद्दारांना गाडा.
ठाणे.
ताज्या घडामोडी आणि वेगवान अपडेट्ससाठी Prahar 24 Tas न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Prahar 24 Tas.